अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजपासून निगेटिव्ह विचार करणं बंद, एकदम बंद करायचे. कारण काय होतं की वास्तूमध्ये वास्तू सगळं आपलं ऐकत असते आणि कोणतीही वास्तू असो, तुमचं स्वतःच घर असो किंवा तुम्ही रेंटनं राहत असो, ती वास्तू तुमचं संरक्षण करत असते. पण त्याच वास्तूमध्ये आपण निगेटिव्ह विचार बोललो, मुलांना बोललो किंवा आपले काही भांडणं झाले, भांडणामध्ये काय होतं की आपण खूप वाईट बोलून जातो, पण ती वास्तू त्यावेळेस आपल्याला कधी तथास्तू म्हणेन आपल्याला सांगता येत नसतं. वास्तू जेव्हा तथास्तू म्हणते ना, मग तेव्हा सगळं संपतं आपलं, तेव्हा काहीच राहत नाही. त्याच्यामुळं कधीही माणसाने पॉझिटिव्हच बोलायचं. राग जर आला तर स्वतःच्या रागावर कंट्रोल करायचं शिकायचं आणि आपण निगेटिव्ह मात्र बोलायचं नाही. कारण राग जेव्हा येतो तेव्हा निगेटिव्ह बोलून जातो, पण नंतर ते बोललेलं बोलून जातो, पण जेव्हा आपला राग शांत होतो ना तेव्हा पश्चाताप होतो आपल्याला, आपण का बरं असं बोललो असतो. पण तेव्हा पश्चाताप तेव्हा नंतर काहीच कामाचा नसतो, कारण तेव्हा सगळं झालेलं असतं. त्याच्यानंतर कधीही माणसाने निगेटिव्ह बोलायचं तर तुम्ही आजपासून ह्या सवयी लावा. बघा कोणकोणत्या आहेत त्या, तर तुमचं जीवन येणं एकदम सुखमय होईल. तुम्हाला म्हणजे निगेटिव्हिटी जी काही नकारात्मकता आहे ते तुमच्यापाशी येणारच नाही. तर काय करायचं आपण, जेव्हा आता सुरुवात आपण हे घरापासून करू, कारण वास्तू आपण राहतो त्याच्यामध्ये. तर कधीही आपल्या जो वास्तू असते, आपलं घर असतं, तर मुख्य दरवाजा हा कधीही घराच्या आतमधले जे दरवाजे असतात त्याच्यापेक्षा मेन डोर हा कधीही मोठा असावा. त्याच्यानंतर आपल्या मुख्य दरवाजा कधीही घरातल्या महिलांनी स्वतः ही सवय लावायची. घरात म्हणजे संध्याकाळी आपण जेव्हा उठतो आणि दरवाजा उघडतो, सॉरी सकाळी जेव्हा आपण उठतो आणि आपला दरवाजा उघडतो तेव्हा कधीही हातामध्ये एक फडकं घ्यायचं किंवा झाडू घ्यायचा आणि लगेच तो उंबरठा पुसून घ्यायचा, कारण तिथे रात्रभर निगेटिव्हिटी येऊन बसलेली असते आणि आपण जेव्हा दरवाजा उघडतो ना तेव्हा ती लगेच आतमध्ये येत असते. त्याच्यामुळे ती येऊ नये म्हणून लगेच उंबरठा आपण पुसून घ्यायचा. कधी स्वच्छ दरवाजा आपला जे मेन डोर आहे तो स्वच्छ पुसत राहायचा, त्याच्यावर कधी धूळ जाळे जर म्हटलं झाले नाही पाहिजे, कारण लक्ष्मी ही तिथूनच येत असते आणि लक्ष्मीला स्वच्छता प्रिय असते. ती आपला अगोदर अंगण बघत असते, नंतर आपला दरवाजा बघत असते आणि तिला ते स्वच्छ दिसला तरच ती घरातमध्ये प्रवेश करत असते. त्याच्यामुळं कधीही स्वच्छ ठेवायचा. उंबरठ्यावर आदनमधनं हळदीचं लेपन करत राहायचं, कारण लक्ष्मीला आकर्षित करून घेत असतं हळदीचं लेपन. आणि आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी आणि जी काही वाईटची बाधा असते, वाईट बाधा बाहेरची, ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्याच्यामुळं ही सवय लावायची. त्याच्यानंतर उंबरठ्याला आपल्या वरची मेन डोरला कधीही आपण तोरण लावायचं, कोणतं हे का होईना. आणि सगळ्यात जास्त चांगलं तोरण जर म्हटलं तर कवड्याचं तोरण आहे. कवड्याचं तोरण हे खूप लाभदायक ठरतं, त्याच्यामुळं ते लावायचं आपल्या दरवाजाला.
त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये आपण येतो तेव्हा देवघर, कधीही देवघरामध्ये आपण देवपूजा करते वेळेस जो व्यक्ती पुरुष असो किंवा महिला असो त्यांनी अगोदर आपल्या कपाळाला कुंकू लावायचं. महिला असेल तर कुंकू लावायचं, पुरुष असेल तर अष्टगंध म्हणजे तिलक एकदा लावायचा, नंतर देवपूजेला आपल्या सुरुवात करायची. त्याच्यानंतर देवघरामध्ये कधीही जो घरातला कर्ता पुरुष असतो ना त्याच्या ह्या मधल्या बोटापेक्षा मोठे देव नसू नये आणि जास्त देव नसू नये. खूप जास्त देव जर असते तरीही आपल्या घरामध्ये आपल्याला सुधरत नाही, खूप गोंधळ होत असतो. त्याच्यामुळे मोजके देव घरामध्ये देवघरात ठेवायचे, जेणेकरून त्याची पूजा पाठ पण आपल्याकडून व्यवस्थित झाला पाहिजे. त्याच्यानंतर देवपूजा करते वेळेस आपण देवपूजा करतो तेव्हा कधीही देवपूजा झाल्या झाल्या तिथून उठायचं नाही. आपण जेव्हा देवपूजा करतो तिथे थोडंसं देवाचं नामस्मरण करायचं किंवा एखाद्या ग्रंथाचं पाठ किंवा काहीतरी थोडंसं वाचायचं. तिथे लगेच देवपूजा झाल्या झाल्या कधीच उठायचं नाही. देवघरामधले आपल्या दिवा सतत तेवत राहायला पाहिजे. समय असो, दिवा असो, तुपाचा दिवा असो किंवा तुम्ही तेलाचा कोणत्या दिवा लावत असताल तर तो कधीही जर आपल्या घरामध्ये जर चालू असेल, अखंड दिवा चालू असेल तर आपल्या घरामधली जी निगेटिव्हिटी आहे, जीवावर जे वाईट ऊर्जा आहे ती घरातून आपल्या निघून जात असते. त्याच्यानंतर घरामध्ये कधीही जाळी जळमटं होऊ द्यायची नाही. तुमच्याकडे शंख जर असेल, वाजवायचा शंख जर असेल तर तो कधीही तुम्ही वाजवला पाहिजे. कारण आपल्या घरामधली जी अलक्ष्मी आहे, लक्ष्मीची जी मोठी बहीण अलक्ष्मी आहे ती घरातून काढता पाय घेत असते शंख जर वाजवला तर. आणि जी लक्ष्मी आहे ती घरामध्ये आपल्या चिरंतर आपल्या घरामध्ये ती टिकून राहत असते. त्याच्यामुळे शंख कधीही तुमच्याकडे असेल, तुम्हाला वाजवता येत असेल तर तो सुद्धा नेहमी तुम्ही वाजवत राहा घरात, म्हणजे दिवसातून एकदा एक टाईम कधीही तो वाजवायचा. त्याच्यानंतर आपल्या जी घरात आता तुळस, आपण तुळस प्रत्येकाच्या दरवाजासमोर असतेच, तर तिथे महादेव आणि नंदी ठेवू नये असं म्हणतात. कारण आपल्या तुळशीपाशी महादेव नसू नये. आपल्या तुळशीला कधीही आपण जेव्हा घरातली देवपूजा करतो आणि आपण ते पाणी असतं किंवा ते तीर्थ असतं आपण तुळशीला टाकतो, तुळशीला कधीच टाकायचं नाही, तर कोणत्याही झाडाला टाकायचं. तुळशीच्या बुडाला देवपूजेचं पाणी कधीही टाकू नये. तुळशीपाशी बुधवारी आणि शुक्रवारी तुपाचा दिवा लावायचा, शुद्ध गाईच्या तुपाचा, याने लक्ष्मी प्राप्ती होत असते आपल्याला. त्याच्यानंतर मुलांकडून रोज काही ना काही एखाद्या स्तोत्राचं, एखाद्या मंत्राचं त्यांच्याकडून त्यांच्याकडून ही सेवा करून घ्यायची, कोणती का होईना. नवनाथामधला जर आपण चौथा अध्याय जर मुलांकडून रोज वाचून जर घेतला किंवा आपण जर वाचला आणि त्यांना जर ऐकायला लावला तर मुलं शांत होतात, चिडचिड होत नाही. त्याच्यानंतर आपण जर घरातली महिला तिने जर कुलदेवीची सेवा केली, कुलदेवीचे नामस्मरण केलं तर आपल्या घरावर कुलदेवीचा आशीर्वाद राहत असतो. कारण कुलदेवी ही आपला कुळ ती सांभाळत असते आणि तिचा आशीर्वाद असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. कारण तिचा आशीर्वाद आपल्या पाठीशी जर नसेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येत असतात. त्याच्यामुळं देवीचा एखादा मंत्र, तुमची कोणती देवी आहे त्या देवीचा एखादा मंत्र, एखादी माळ किंवा सप्तशतीचे पाठ याचे सतत आपल्या घरामध्ये सेवा झाली पाहिजे. त्याच्यानंतर घरातल्या पुरुषांनी काय करायचं, कधीही महिलांना वाईट बोलायचं नाही. घरातल्या महिलांना जर तुम्ही वाईट बोलता, सतत तिचा अपमान जर करत राहिला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी कधीच ती राहत नाही, चिरंतर कधीच राहत नाही. कारण तुम्ही घरातल्या महिला, घरातली एक महिला म्हणजे ती लक्ष्मी, घराची आपली लक्ष्मी असते आणि तिचा तुम्ही अपमान करता तर बाहेरची लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीच येणार नाही. त्याच्यामुळे कधीही घरातल्या महिलांचा मानसन्मान केला पाहिजे, त्यांना वाईट कधीच बोललं नाही पाहिजे, तर तुम्हाला बाहेरची लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. तर ह्या काही सवयी आहेत, म्हणजे खूप असं आपण सांगायसारखं खूप आहे. आपण म्हणजे आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याकडून खूप खूप चुका होत असतात आणि मला जितक्या तुम्हाला सांगता आले, कारण सांगायला खूप आहे पण व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो, त्याच्यामुळे जितकं मला मेन मेन सांगता आलं तुम्हाला तितकं मी सांगायचा प्रयत्न केला. बाकी तुम्हाला जे पटलं ते घ्यायचं, जे नाही पटलं ते सोडून द्यायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.